सोलापूरच्या माढा तालुक्यातील राजकारणात एक बदल झाला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्षाचे प्रमुख नेते संजय शिवलाल कोकाटे यांनी पक्षाला रामराम ठोकत थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. या धक्कादायक घडामोडीमुळे राष्ट्रवादीचे नेते शरद पवार आणि माढ्याचे आमदार अभिजीत पाटील यांना मोठा झटका बसला आहे. माढा लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी शरद पवार गटाने महायुतीला धूळ चारत मोठे यश मिळवले होते. मात्र राज्यातील बदलत्या राजकीय समीकरणांमुळे जिल्ह्यातील राष्ट्रवादीच्या पाचही आमदारांमध्ये अस्थिरता दिसून येत आहे. अशातच SANJAY KOKATE यांनी थेट शिवसेना शिंदे गट गाठत नव्या समीकरणांना चालना दिली आहे. माढा तालुक्यात आधीपासूनच शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत यांचे वर्चस्व आहे. अशा परिस्थितीत कोकाटे यांच्या प्रवेशामुळे तालुक्यातील सत्ता समीकरणे बदलण्याची शक्यता आहे. कोकाटे आणि सावंत यांचे संबंध कसे राहतात यावर त्यांचे भविष्यातील राजकीय अस्तित्व ठरणार आहे. कोकाटे यांच्या या निर्णयामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट सोलापुरात अडचणीत येण्याची चिन्हे आहेत. विशेषतः आमदार अभिजीत पाटील यांच्या गडाला मोठी ठेच बसली आहे. पुढील काळात माढ्यातील राजकीय समीकरणे कशी बदलतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.